नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला आज आपण काय दाखवत आहे तुम्हाला ते बघा तुम्ही. हे बघा चक्की. चक्की म्हणजे डांगरासारखा एक पदार्थ असतं. आज आपण त्याची भाजी बनवणार आहोत, याला चक्की म्हणतात. तर हे गावाकडं असं छोटं असं डांगरासारखं मोठं डांगर आणि त्याच्यात प्रकारचं हे छोटं डांगर असतं. तर आज आपण याची भाजी कशी बनवणार आहोत ती मी तुम्हाला दाखवत आहे. तर त्याच्यासाठी काय काय लागतं ते बी तुम्हाला दाखवत आहे. तर हे चक्कीची भाजी शेंगदाणे लावून आपण आज बनवणार आहोत. तर आता बघा त्याच्यासाठी लागणारं साहित्य, त्याच्यासाठी लागणारं साहित्य लसण, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या आणि हे थोडे शेंगदाणे आणि मीठ. तर आता बघा हे साहित्य घेतलेलं आहे. आपण चक्कीची भाजी बनवणारे शेंगदाणे लावून कशी बनवणार ते तुम्हाला दाखवत आहे. तर आता बघा हे स हे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आता हे वाटण करून घेणार आहोत आपण मिक्सरमध्ये. हे कढीपत्ता ना याच्यात टाकून घेते, हे वरून मीठ. आता याच्यात दुसरं काहीच टाकायचं नाही, याचं वाटण आपण आता मिक्सरमध्ये करून घेणार आहोत. चक्के तर आता आपण कापून घेतलेले आहे, कढीपत्ता तर आहेच फोडणीला. आपण हे चक्कीमध्ये कापून घेतलेले आहे ना, हे छोटं डांगराचा प्रकार आहे हे चक्की, त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. का का कारण याचं खडसर पाणी, हे तुराट पाणी निघून जाईल आणि खायला अशी छान लागेल. नाही तर मग ते अशी काळपट पडते. आपण यांनी कापल्यावर, विळीने वगैरे कापल्यावर काळपट पडते. तर याच्यावर पाणी टाकायचं, पाणी टाकल्यामुळे मग तो तुरट पाणी निघतं आणि फ्रेश राहते चक्की. तर आता हिची भाजी आपण शेंगदाणे लावून कशी बनवणार आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर आता आपण चला हे वाटण करून घेऊया. तर हे बघा मैत्रिणी, आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण ही चक्कीची भाजी कशी बनवतात ते दाखवत आहे तुम्हाला. प्रथम आहे ना तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये आपण आता याच्यात टाकलेले आहे कढीपत्ता फोडणीसाठी टाकला. आता हे मस्तपैकी तडा तडा चांगली फोडणी बसत आहे कढीपत्त्याला. असं चांगलं हलवून घ्यायचं म्हणजे तडा तडा चांगला तडका बसत. आता याच्यात आपण काय करणार आहोत, थोडंसं तिखट टाकणार आहोत बरं का मैत्रिणी, चव येण्यासाठी. याला थोडंसं तिखट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हवं आपण वाटण जे घेतलेलं ते वाटण टाकलेलं आहे. आता हे वाटण आहे लाल तिखट, असं चांगल्या प्रकारे आपण चांगलं हलवून घेणार आहोत. हे बघा असं मस्त हलवून घ्यायचं.
किती मस्तपैकी अशी झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त आपण याची भाजी बनवत आहे चक्कीची. दोडक्या भोपळ्यामधला हा प्रकार आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने असा मस्त तडका देऊन द्यायचा छान असा. थोडंसं पाणी टाकायचं अजून, म्हणजे मग मसाला चांगला गदा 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 असा चांगला शिजून द्यायचा आहे आपल्याला. आता शेंगदाण्याचा मसाला एकदा फ्राय चांगला गदा गदा शिरला, अजून त्याच्यात हळद टाकायची मैत्रिणी आपल्याला. ही बघा थोडी हळद टाकायची आहे आणि शिजताना थोडं मीठ टाकायचं आहे. आता हे मस्तपैकी असं छान असं चांगलं गदा गदा असं शिजून देणार आहोत आपण मसाला. पहा मसाला असा मस्तपैकी शिजत आहे आपला. झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त चक्की आपण बनवत आहे मैत्रिणींनो. माझं माझं चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझं का बरं व्हिडिओ बघत नाही मैत्रिणींनो, का बरं लाईक करत नाही आहे? तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ मी लवकरात लवकर घेऊन येणार आहे. ते बघा ह्या पद्धतीने काही द दोन तीन दिवस मी व्हिडिओ नाही टाकू टाकू शकले, कारण माझे मुलं नातू आजारी होता ना, त्याच्यामुळे. तर बघा या प्रकारे अशी चक्की करा मस्तपैकी आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता मस्तपैकी अशी ही आता चक्की टाकली आपण, मस्त असं छान असं हलवून घ्यायचं. शेंगदाणे लावून हिरव्या मिरच्या लावून मस्तपैकी चक्कीची भाजी छान अशी, मीठ वगैरे सर्व टाकलेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, इतरांना करून टा चारा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधी सोपी आज आपण चक्कीची भाजी बनवत आहोत. चला आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता आपली चक्की शिजत आहे, थोड्या वेळातच ही आपली चक्की शिजणार आहे. आता आपण झाकण ठेवणार आहे. चला आता आपण ताट काढून बघूया आपली चक्की शिजली का. अरे वा, मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी आपली चक्कीची भाजी तयार होत आहे. तर आता ही मस्तपैकी शिजत आहे. अजून आपण त्याच्यावर झाकण ठेवून या. चला बरं आपण झाकण काढून बघूया. वा, मस्तपैकी आता चक्कीची भाजी गादा गादा शिजत आहे. हे बघा थोडी राहिली शिजायची. हां, थोडी शिकले शिजली का आपण लगेच मंद करून देणार आहोत त्याला गॅसला. म्हणजे एकदम भारी, खायला बी चांगली असते, पौष्टिक असते, आरोग्याला खूप चांगली असते ही चक्की. डांगर फळामधलंच एक फळ असतं हे चक्की नावाचं.
तर इतकी छान भाजी लागते ना, कोणी कद्दू म्हणतं, कोणी डांगर फळामधलं फळ म्हणतं याला. इतकी छान भाजी लागते ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर विचारूच नका, खूप छान लागते. तर आता आपण परत झाकण ठेवणार आहोत थोडं, तर थोडे असे चांगले हलवून घेऊया परत एकदा. हे बघा, हे छान वाटते, बघितल्यावरच असं वाटतं किती खावा. एकदम मस्त पौष्टिक, पोळीबरोबर तर इतकी छान लागते, गरम गरम पोळ्या आणि चक्कीची भाजी खाऊन बघा. आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. का काय बनवली म्हणतात ताई, एकदम छान लागते. आता आपण परत झाकण ठेवणार आहोत. चला आता आपण परत झाकण काढून बघूया आपली भाजी तयार झाली. वाव, बघा काय भारी भाजी तयार झाली, दिसते का किती सुंदर अशी गदा गदा शिजली आणि किती छान तरी आलेली असं वाटतं. भाजी बघूनच माणसाला असं वाटलं पाहिजे किती खावा म्हणून. याच्यासाठी ना असं मस्तपैकी बनावं लागते. तर आता बघा ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता थोडीशी हलवून घेऊ ना आपण. हं हवा किती मस्त घट्ट आणि किती छान अशी भाजी तयार झालेली चक्कीची. बघा ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हे बघा असे ह्या पद्धतीने तुम्ही चक्कीची भाजी बनवा खा. हे बघा किती छान असे. चला आता आपली चक्कीची भाजी तयार झालेली आहे. हे पहा. चला आता आपण मस्त पोळ्याबरोबर आज खाणार आहोत. तर मैत्रिणी तुम्ही अशी बनवा, इतरला करून चारा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आपली चक्कीची भाजी तयार झालेली आहे. चला मैत्रिणी, ह्या पद्धतीने आपली चक्कीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही करा, खाऊन बघा, इतरांना बी द्या. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. तर हवा ह्या पद्धतीने आपण बनवलेली आहे झणझणीत आणि चमचमीत. हे बघा बघा किती छान अशी बनवले आहे.